दोन हजार सहा सालापासून सोलापुरातील भ्रष्ट कार्यकारी मंडळाने नियमबाह्य कामे करून प्रचंड मोठ्या प्रमाणात आर्थिक भ्रष्टाचार केला आहे. गेली पंधरा वर्षे हे हॉस्पिटल बंद पाडलेले आहे. येथील सर्व इमारती पाडून लोकांनी दान देऊन घेतलेल्या सर्व मशिनरीज अक्षरशः कवडी मोलाने भंगारमध्ये विकलेल्या आहेत व आता हे नव्याने सुरू करून फार मोठे समाजकार्य करत असल्याचा दिखावा उभा केला आहे. याबाबत दोन हजार सहा सालापासून येथे कार्यरत असलेले अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप अडके यांनी वाडिया हॉस्पिटल बंद पडू नये म्हणून दोन हजार सहा सालापासून अतोनात प्रयत्न केले आणि आजसुद्धा हे हॉस्पिटल चांगल्या लोकांना आणि आजसुद्धा हे हॉस्पिटल चांगल्या लोकांच्या निगराणीखाली पुन्हा सुरू व्हावे यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात लढा दिलेला आहे. या संपूर्ण भ्रष्टाचाराच्या मालिकेची आजपासून सुरुवात होणार आहे. परंतु ज्या लोकांना या भ्रष्ट कार्यकारी मंडळापासून वाडिया हॉस्पिटलला वाचवून डॉक्टर अडके यांना मदत करायची आहे व सोलापुरात गोरगरिबांसाठी अतिशय उच्च प्रतीचे आरोग्यसेवा देण्याचे त्यांचे स्वप्न साकार करण्यामध्ये मदत करायची असेल, त्यांनी त्यांना तात्काळ संपर्क साधावा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.